हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघा आता सकाळच्या 9:30 वाजले त्या आणि माहीच्या पण शाळेचं टायमिंग झाले. तर आत्ताच हो का सानूला आणि माहीला तयार केलं आणि गुडिया पण आहे बघा इथं. तर सगळेजण चाललेत आत्ता शाळेला, आहे की नाही माही? तर माहीनं काल काही मित्रांनो डान्स केला नाही, तर आज म्हणते की मम्मी मी तुझं सगळं ऐकते आणि आल्यावर मी डान्सची प्रॅक्टिस करते. करणार ना? बघा बरं बघा मित्रांनो, आता तुम्हाला पण म्हणली ती मी करते म्हणून, तर बघू आज दुपारी काय करते कुणास ठाव. चल माही दप्तर घे, चल. साना चल चल, तू पण चालली ना शाळेला? शाळेला चालली? चला जावा शाळेला. शाळेत नाही येताना मी नेहला येते बरं का 11:30 वाजता, बरं का? चप्पल घाला. हाय का चप्पल तिथं? चालली दीदी तुला सोडून आता. आदित्याचं झालं नाही म्हणून म्हणलं थांब जरा, उन्हाला उभा राहिले, थंडी वाजती. छान तू कशाला जाती ग? तू रस्त्यावर पळती म्हणून मॅडम बसू देत नाही तुला. सानू कोणा तिथं लय दमवते मॅडमला, रस्त्यावर पळती म्हणून मॅडम म्हणलं तिला नको. गुडिया तेवढी जाती बघा, गुडिया ऐकते सगळं, ही म्हैस ऐकत नाही काय. तुला काय येतं? तुझं नाव सांग बरं. तुझं नाव सांग सानू. हां, सानवी दत्तात्रय बोडरे म्हण. तुला विचारले, तुला विचारले. पोरांना ते पाठवलं शाळेला आणि सानू हाय पलीकडे खेळती. तोपर्यंत म्हणलं की आता खोलीत की नाही इतका धुरळा बसला का नाही, तर म्हणलं एकदा खोली एकदम स्वच्छ करावी आणि नीटनेटकं ठेवावं. तर आता मी सगळं सामान काढले बघा. रॅक जे होतं का नाही इथं होतं ते इकडं लावले बघा. आता वरती सामान पण लावून घेतलं तिथलं, फक्त आता खालचं सामान लावायचं आहे. आणि कपाट आहे की नाही ती ह्या साईडला लावणार आहे आता. हे बघा, हे फक्त वरचंच तेवढं लावलंय, अजून खाली बघा किती पसारा पडलाय. सगळं काढले मी खाली, लय धुरळा झालाय बघा पत्र्यावर. कशी बघा भांडी पण कशी झाली ती. तर मी आवरून घेते बघा पटकीरनं. फक्त आता कपाट फिरवायचं आहे आणि कपडे नीटनीट ठेवायचे ते. तर करा कंटिन्यू.
आत्ताच आवरून बसली बघा, सगळं सगळं नीटनेटकं ठेवलं. आणि तोपर्यंत माही शाळेतनं आल्या आल्या बघा किती राडा करून ठेवला आहे. अजून परत एकदा इतका वैताग दिला का नाही माहीनं. हो का, खेळणं आणून घरात मांडायला लागली आता. मी सगळं आवरून ठेवलंय सगळं मस्तपैकी. आणि हो का, आदित्यनं आणि माहीनं काय कारभार केला. माही काय अगं राडा काढती आ? असला कसला खेळ? मम्मीनं आवरलं का नाही सगळं? आता खुर्चीच आणली हा. किती वैताग देते ग माही. बघा आवरू सुद्धा वाटा नाही, नुसतं तोंडावर पाणी मारले बघा. आणि आज सोमवार असल्यामुळं भगर केली आणि भगर खायला बसली. माही इकडं मॅगी खात बसली. माही खाली बसावं मांडी घालून. तिचं पप्पा टेबलवर बसून जेवण करतात, त्यामुळे ती पण म्हणते मी माझ्या पप्पासारखं बसणार आहे. तर चला करते मी फराळ, या तुम्ही पण करायला. तर मित्रांनो बघा मस्तपैकी एक झोप काढली दुपारची. आणि आता बघा संध्याकाळचं पण टायमिंग झालं आहे. मी पण झाडून लोटून काढलं आणि शेणाची पाटी पण टाकून आली. आणि त्यात काय झालं मित्रांनो की माही आपली सगळ्या आमच्या इथं रस्त्यावर मुरुम टाकायचं चालू आहे. तर ही आपली माही आहे का नाही की जाऊन तिथं डस्टमध्ये खेळत बसली, पूर्ण पांढरं शुभ्र होऊन आली. आत्ताच तिला खवळली, तिची कपडे ती बदलली आणि तिचा मेकअप केलाय बघा. आता म्हणलं तू जर घरातनं बाहेर गेली तर तुझं काय खरं नाही म्हणलं. तर आता घरातच खेळायला लागली. आणि माहीच्या पण पप्पांचा फोन आलता की आत्ताच की आपल्या इथनं रस्ता आहे का गं यायला, कारण आम्हाला गाडी आणायला इथनं अजून रस्ता नाही, इकडच्या साईडला मुरुम टाकतात. मग म्हणलं पाठीमागनंच या, तर इथं म्हणलं आल्यात वाटतं ते पण. आणि तर मित्रांनो तुम्हाला दाखवते की आमच्या इथं मुरुम टाकायचं चालू आहे आणि पाठीमागचा काय अजून रस्ता झालेला नाही. तर पलीकडच्या साईडनं आलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि माहीनं आपल्याला सकाळी सांगितलं होतं की मी डान्स करीन म्हणून, तर माहीनं काय डान्स केलेला नाही. तर माहीचा डान्स मी कॅन्सल केला आहे बघा मित्रांनो. आता माहीचा डान्स काय मी बसवणार नाही, माही आपली करत पण नाही बघा. तिला वाटतं की तिच्या आवडीची सगळी गाणी लावावी, मग ती सगळ्या गाण्यावर नाचणार नाही ना, म्हणून म्हणलं तुझं डान्स आपण कॅन्सल करू, राहू दे, त्याच्यात नकोच पडायला म्हणलं. तर बरं म्हणली, आता बघू काय म्हणते अजून, तरी पण विचारू तिला. तर चला बाहेर जाऊया. माहीचे पप्पा पण आलेत, फ्रेश व्हायला गेलेत ते. तर मित्रांनो तुम्हाला मी रस्त्याचा व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. आणि तुम्हाला मी सांगते की माझ्या माहेरची माणसं माझ्याशी बोलतेत की नाहीत, तर हा प्रश्न तुमचा आहे. तर मी ह्याचं पण उत्तर तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये देते. तर चला आजच्या ब्लॉगचा मी करते इथं एंड. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.